Hello, good morning, welcome to our new video. आजची सकाळ आमची बागेतील आंबे तोडण्यापासून सुरुवात झाली. यावर्षी बागेत आंब्याला आंबे खूप आले होते, पण वाऱ्यामुळे सगळे आंबे गळून पडले होते आणि पाडही उशिराने लागला होता, त्याच्यामुळे आम्ही आत्ताशी तोडायला सुरुवात केली, पण अजून काही झाडांना पाडच लागलेलं नाही आहे. अशा प्रकारे आम्ही आंबे तोडले. मग तिथंच आमचं ठरलं की आज काय बेत बनवायचा, तर मुलं म्हणली उद्या बाबांचा बड्डे, तर मग आज Pre Birthday celebration करूया, मग आपण चिकनची पार्टी बनवूया. मग आमचं ठरलं चिकन सिक्स्टी फाय बनवायचं. मग त्याच्यासाठी आमची तयारी सुरू झाली. चिकन घरी पोहोचतंय तोपर्यंत आमची बाकीची मसाल्याची तयारी सुरुवात झाली. पहिल्यांदा चिकन सिक्स्टी फायचा मसाला काय काय घ्यायचा त्याची सुरुवात केली. तर पहिल्यांदा घेतलं आलं, लसूण आणि एक मिरची घेतली. त्याच्यासाठी आलं लसूण पेस्ट केली. परत चिकन मसाला घेतला, कॉर्नफ्लावर घेतलं आणि तांदळाचं पीठ घेतलं. मग आलं लसूण केल्यानंतर ते चिकन मसाला, कॉर्नफ्लावर आणि तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स केलं. पहिल्यांदा चिकन धुवून घेतलं होतं. तसंच मी आणखीन त्याच्यामध्ये धनेपूड आणि लाल मिरची हे एक एक चमचा घेतलं होतं आणि एक अंडं घेतलं होतं, तसंच एक चमचा दही पण घेतलं होतं. मग नंतर हे सगळं मी चिकनमध्ये मिक्स केलं आणि लसूण जास्त प्रमाणात वापरला होता, का तर त्याच्या वासाने जरासं त्याला चांगली चव येते लसणाच्या वासाने, म्हणून लसूण जास्त घेतलं होतं. तसंच तांदळाचं पीठ का वापरलं होतं, तर तांदळाच्या पिठाने त्याला क्रिस्पीपणा येतो आणि असं कुरकुरीत होतं आणि खायलाही छान वाटतं, म्हणून तांदळाचं पीठ घेतलं होतं. मग हे चांगलं सगळे मसाले मी मिक्स केले. हे मसाले सगळे मी मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये परत मग कॉर्नफ्लावर म्हणजेच मक्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स केलं. हे चांगलं चोळून घेतल्यानंतर त्याच्यावर मग जे अंडं घेतलं होतं एक, ते अंडं टाकलं आणि परत दही टाकलं. परत ते चांगलं मिक्स करून घेतलं आणि मीठ हे तुमच्या चवीप्रमाणे टाका. जर तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर तुम्ही अजून मिरची ॲड करू शकता, पण काय होतं दही असल्यामुळं त्याच्यातलं तिखटपणा जरासा कमी होतो.
आणि जर तुम्हाला बाहेर जसं हॉटेलमध्ये मिळतं तसं जर लाल लाल कलरमध्ये हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही खायचा कलर टाकला तरी पण चालतो, पण मी इथं नाही वापरलेला, मी आपलं साध्या पद्धतीनेच केलेलं आहे. पण चव खूप छान लागते याची. हे सगळे मसाले चोळून घेतल्यानंतर नीट मिक्स केल्यानंतर कमीत कमी एक तासभर तरी त्याला मुरा मुरत ठेवायला पाहिजे. जर तुम्ही रात्रीचं जर मुरत ठेवलं तर उत्तमच आहे, मग त्याला चांगलं चांगलं मुरतं आणि चव पण छान येते. जर तुम्हाला अचानकच करायचं म्हटलं तर तुम्ही एक तासभर तरी निदान ते मुरत ठेवलं पाहिजे. जसं मी चिकनचं बनवले तसंच जर तुम्हाला व्हेजमध्ये पनीरचं बनवायचं असेल तर सेम रेसिपी अशीच करायची, फक्त पनीर घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर तसं बनवायचं. हे चांगलं मी एक तासभर तरी भिजत ठेवलं होतं. मग एक तास झाल्यानंतर ना मी कढईत तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं कडक होऊन दिलं आणि मग नंतर न करायला सुरुवात केली. पहिल्यांदा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि ज्यावेळेस चिकन सोडलं सोडेल त्यावेळेस नंतर ना मग ते कमी गॅसवर तळायचं, कारण चिकन कच्चं असतं त्याच्यामुळे त्याला भाजायला वेळ लागतो. मग ते कमी गॅसवर आपण तळायचं, चांगलं लालबुंद होईपर्यंत ते तळायचं. पहिल्यांदा मी थोडं थोडंच त्याच्यामध्ये टाकलं होतं तळायला, पण जास्त टाकलं तरी चालतं. मग मी नंतरनं जास्त जास्त टाकलं जरा.
मग अशा प्रकारे आमचा आज बेत झाला चिकन सिक्स्टी फाईव्ह, चिकन सुक्कं आणि रस्सा, तसंच आळणीपाणी. मग सगळ्यांनी त्याच्यावर ताव मारला. आम्ही पहिल्यांदा चिकन सिक्स्टी फाईव्ह पोरांनी खाल्लं. सिक्स्टी फाय कधी तयार होते ह्याची वाट बघत बसलेल्या पोरांना झाल्यावर डिशमध्ये घेऊन गेल्यानंतरनं त्यांची प्रतिक्रिया बघा. त्यांना एकदाशी वाटत होतं कधी तयार होते. त्यांना या आवडलं. मी कमी तिखट केलं होतं का तर त्यांना खाता यावं म्हणून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता तिखट. अशा प्रकारे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.